New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं बुधवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिवतीर्थ येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास तसेच के एल मलाबादे चौक येथील राज्याभिषेक सोहळा फलकास आणि छत्रपती शिवाजी उद्यान येथील अर्धपुतळ्यास आयुक्त पल्लवी पाटील यांच्या हस्ते आणि आमदार डॉक्टर राहुल आवाडे, माजी आमदार प्रकाशराव आवाडे, अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, उपायुक्त स्मृती पाटील, पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांच्या प्रमुख उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. याचबरोबर महानगरपालिका बालवाडी विभागाच्या वतीनं छत्रपती शिवाजी उद्यान येथे शिवजन्मोत्सव सोहळा संपन्न झाला. याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून महाराष्ट्र शासनाने एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र राज्यगीत म्हणून अंगीकारलेल्या महाराष्ट्र राज्यगीत गायन कार्यक्रम मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी अशोकराव स्वामी, प्रकाश दत्तवाडे, माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते, तानाजी पोवार, सहाय्यक आयुक्त रोशनी गोडे, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार, संजय कांबळे, आनंदा मुकोटे यांच्यासह मोठ्या प्रमाणात शालेय विद्यार्थी आणि शहरवासियांची उपस्थिती होती.